हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत चार वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या भाज्या. डब्यासाठी रोज काय बनवायचं सुचत नसेल तर या भाज्या तुम्ही नक्की बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण बनवूया पिवळ्या बटाट्याची भाजी. झटपट होणारी अशी भाजी आहे ही. तर इथे मी पाच ते सहा बटाटे उकडवून घेतलेत आणि अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेत. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल गरम केले, जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता आणि लांबट चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि तीन ते चार मिनिटात आपण हे परतवून घेणार आहोत. कांदा हलकासा ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता आलं, लसूण आणि मिरची यांची मी ओबडधोबड केलेली पेस्ट टाकून घेते. तुम्ही मिरचीचे छोटे छोटे काप करून सुद्धा टाकू शकताय, पण याची टेस्ट अप्रतिम अशी लागते. त्यानंतर मिक्स करून घेऊया आणि नंतर मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. अर्धा छोटा चमचा हळद घालून घेऊ आणि आता मिक्स करून घेऊया. व्यवस्थित परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला तो बटाटा टाकून घ्यायचा आणि याच्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे तयार झाली आता इथे आपली पिवळ्या बटाट्याची भाजी. एकदम करायला सोपी आहे आणि पटदिशी होऊन जाते. बघू शकताय खूप छान दिसते. आता दुसरी भाजी बनवूया. तर इथे आप-, आता आपण बनवतोय घेवड्याच्या शेंगेची भाजी. ही भाजीसुद्धा करायला खूप सोपी आहे आणि आता ही भाजी आपण वाफेवरच शिजवणार आहोत, पाणी अजिबात घालायचं नाही. त्यासाठी आता मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाले की याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर लगेचच बारीक चिरलेला कांदासुद्धा घालून घेऊयात. एक मिनिटभर कांदा परतवून घेऊया आणि लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेऊ. तीन ते चार मिनिट कांदा व्यवस्थित परतवून घेतला, सोनेरी रंगावर प-, झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी ghevdyachi sheng साफ करून घेतली होती आणि स्वच्छ धुवून घेतले, ती आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत आणि परतवून घेऊया. तेलामध्ये छान परतवून घेऊ, म्हणजे तेलामध्ये भाजली जाईल ती. आणि याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेला बटाटा घालून घेते.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालू आणि परतवून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि एक तीन ते चार मिनिट स्लो गॅसवरही शिजवून घेऊया आणि थोडं मध्ये दोन वेळा चेक करायचं. बघू शकताय थोडासा रंग बदलला आहे, म्हणजे ऑलमोस्ट आता ही भाजी शिजत आली आहे. पुन्हा एकदा परतवून घेऊया व्यवस्थित. आणि ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे, पाणी अजिबात घालायचं नाही. लागलं तर थोडंसं एक चमचाभर पाणी घालायचं आहे आपण, बाकी जास्त पाणी घालायचं नाही. तर आता मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालते, अर्धा चमचा धनिया पावडर आणि एक चमचा लाल तिखट. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण मसाले घातले त्यामुळे पुन्हा एक चार ते पाच मिनिट आपण स्लो गॅसवर ही भाजी शिजवून घेऊया. नंतर तुम्ही बघू शकताय भाजी तयार झाली इथे आपली सुकी घेवड्याच्या शेंगेची भाजी. तर मी थोडंसं पाणी घालते कारण थोडंसं शिजायला कच्ची वाटते, म्हणून फक्त एक चमचाभर मी पाणी घातले आणि शिजवून घेणार आहोत स्लो गॅसवर. आता बघू शकताय भाजी पूर्णपणे शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालून घेऊया आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. बघा ही सुद्धा भाजी करायला सोपी आहे ना, तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. मस्तच दिसायला सुद्धा खूप झणझणीत अशी दिसते भाजी. तर ही सुद्धा भाजी आपली पडदेशी झालेली आहे. आता आपण तीन नंबरची भाजी बनवूया. तर आता आपण पिवळ्या कोबीची pattakobiची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि आपली नेहमीचीच फोडणी जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा. बारीक चिरलेला कांदा मी इथे घालणार नाही आहे, कारण मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की pattakobiच्या भाजीमध्ये मी कांदा अजिबात घालत नाही, त्यामुळे मी इथे कांदा घालत नाही आहे. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता तडतडले की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालणार आहोत आणि एक दोन मिनिट आपण फ्राय करून घेऊया. आणि त्यानंतर लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला kobi टाकून घेऊया. बारीक चिरून घेतला आहे मी kobi आणि स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आणि आता हा kobi आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि परतवून घेऊया. तीन ते चार मिनिट मी kobi तेलामध्ये परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी हिरवे वाटाणे घालते. ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे हिरवे वाटाणे नसतील तर तुम्ही मुगाची डाळ घातलात तरी चालेल. मुगाची डाळ घालून सुद्धा kobi खूप छान होतो. आता आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. आता झाकण ठेवून आपण ही भाजी चार ते पाच मिनिट स्लो गॅसवर शिजायला ठेवणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर बघू शकताय कलर पण थोडा चेंज झाला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय कोबीमध्ये मी आपण पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा पाणी खूप सुटले कोबीला. त्यामुळे आपण ही भाजी आता ही या एवढ्याशाच पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सात मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. आणि मध्ये मध्ये थोडं परत एकदा परतवून घ्यायचं, नाहीतर मग तळाला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्ये मध्ये सुद्धा चेक करायचं थोडं. आणि बघू शकता आता पाणीसुद्धा आटत आले पूर्ण, भाजीसुद्धा शिजत आली आहे. तर मी पुन्हा अजून थोडा वेळ ठेवते भाजी आणि नंतर बघू शकताय पूर्णपणे शिजत आली आता ही भाजी. तर आता आपण याच्यामध्ये हळद घालून घेऊया. मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालते. जर तुम्हाला तिखट kobi बनवायचा असेल तर तुम्ही इथे एक चमचा लाल तिखट घालायचं आणि मिरची स्किप करायची. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि किसलेलं खोबरं आणि मिक्स करून घेऊया. बघू शकताय झटपट अशी सुकी भाजी झालेली आहे pattakobiची. झाली ना तयार, खूपच छान, मस्तच.
तर ही सुद्धा भाजी आता आपण ही वाफेवरच बनवली आहे आणि पटकन झालेली आहे. तर एक लाईक तुम्ही ह्या व्हिडिओला नक्की करा. कोबीची भाजी तर सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांना तर खूपच आवडते. लहान मुलांनासुद्धा तुम्ही ही डब्यामध्ये देऊ शकताय, मुले आवडीने खातील. आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकताय, चपातीबरोबर तर खूप छान लागते. तर आता आपण आपली लास्टची भाजी बनवूया, ती म्हणजे फरसबीची शेंग. तर इथे मी श्रावणी घेवडासुद्धा बोलतात याला, फरसबीसुद्धा बोलतात. तर आता ही भाजी आपण बनवूया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि आपली नेहमीचीच फोडणी द्यायची, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो. फोडणी आपली नेहमीचीच असते, फक्त भाज्या वेगवेगळ्या असतात. आणि जर आपल्याला फोडणी व्यवस्थित देता आली तर आपण भाजी कुठलीही आरामात बनवू शकतो. आणि ह्या भाज्या आपण जास्त मसाले न वापरता बनवणार आहोत, त्यामुळे चवीलासुद्धा खूप छान होतात आणि कमी मसालेदार, म्हणजे फक्त घरच्या सामानामध्ये, म्हणजे घरचे फक्त लाल तिखट वगैरे आपण वापरतोय, बाकी काही नाही वापरत. कांदा आणि टोमॅटो फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये आता फरसबीची शेंग मोडून घेतली होती, ती याच्यामध्ये मी घालून घेते. फरसबीची शेंग मोडून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली होती. आता ही शेंग आपण याच्यामध्ये तेलामध्ये तीन ते चार मिनिट परतवून घेणार आहोत. आणि ही शेंग तेलामध्ये जास्त वेळ भाजायची म्हणजे टेस्टला खूप छान लागते, त्यामुळे तेलामध्ये मी भाजून घेते. आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला बटाटा घालून घेते. ऑप्शनल आहे, बटाटा नाही घातला तरी चालेल. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता मी तीन ते चार मिनिट तेलामध्येच हे भाजून घेते. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता तेलामध्ये मी भाजत होते पण पाणी किती सुटलं आहे, कारण आपण ही शेंग स्वच्छ अशी धुवून घेतली होती, त्यामुळे थोडंफार पाणी का असेना याच्यामध्ये जातं. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यानंतर सुद्धा दोन मिनिट मी व्यवस्थित भाजून घेते. तर मीठ घातल्यानंतर सुद्धा बघू शकताय पाणी खूप सुटलंय. तर आता आपण ही भाजी झाकण ठेवून चार ते पाच मिनिट स्लो गॅसवर शिजवून घेणार आहोत. एक्स्ट्रा पाणी अजिबात घालायचं नाही आहे, त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकताय भाजी इथे शिजत आली आहे. आणि झाकण ठेवून आपण जेव्हा भाजी शिजायला ठेवतो तेव्हा मध्ये मध्ये थोडं चेक करायचं, नाहीतर मग भाजी अति शिजली जाते जास्त प्रमाणात किंवा मग थोडीफार कच्ची राहिली जाते, जरा पाण्याची गरज असते तर पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, लाल तिखट आणि धनिया पावडर टाकून घेणार आहोत. जास्त मसाले आपण घालणार नाही, एवढेच मसाले खूप आहेत. आणि ही भाजी आता व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. लाल तिखट वगैरे व्यवस्थित भाजीमध्ये उतरलं पाहिजे. आणि ही भाजी गरमागरम भाकरीसोबत खूप छान लागते.
तीन ते चार मिनिट व्यवस्थित परतवून घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर तर झालीच पाहिजे. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता ही सुद्धा आपली भाजी तयार झाली आहे, झटपट अशी झालेली आहे आणि ही सुद्धा भाजी आपण वाफेवर शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही या चार भाज्यांपैकी कोणतीही भाजी, सुकी भाजी तुम्ही डब्याला बनवू शकताय. तर ह्या चार भाज्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुमची फेवरेट भाजी कोणती आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चारही भाज्या इथे तयार झालेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.